मित्रांनो, चाकण कोंबडी बाजारात आलो होतो आपण. तर कोंबड्या पाहू कोंबड्या पाहू शकाल. इकडं समोर दोन तीन कोंबड्या आहेत आणि थोडेसे इथं आहेत बघा. एवढाच माल आलेला आहे बाजारात. आणि पलीकडं गाडी आलेली आहे मोठी, त्याच्यामध्ये कावेरी आणि डीपीचा माल आहे. इथं बघा एवढाच माल आलाय. दिल्या का? कशा?
कोंबड्या दिल्या त्यांना परत दोनच दिल्या का?
दोनच दिल्या का?
पाळायला
पाळायला.
हा मग
तुम्ही घेतल्यात का?
जो पीली है ना.
कुठून आले होते?
पुणे.
पुण्यात ना.
हो.
काय पाळायला घेतल्यात का?
हो.
आणि इकडं थोडेसे कोंबडे आहेत बघा. एवढाच माल आहे. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, काय सांगाल, आता मालच कमी झालाय?
मालाची पोझिशन आज जरा टाईटच आहे. पावसामुळे काय झालं, मालच नाही आहे आणि थोडा आकारचा माहोल झाला ना आता, आणि माल जरा ब्लॉक केलाय आता काय.
हा हा आखाड जवळ आलाय. ओके, म्हणजे मार्केटला येत नाही माल.
हा, आणि ते काय झालं आता आजार बी चालू आहे बघा.
हा, हे पावसाळ्यामुळं.
काय बघा, हे असे कोंबडे झालेत ना, त्याच्यामुळं वाडी वाडीने कोंबड्या बी मेल्यात जरा, आणि त्याच्यामुळं शॉर्टेज आजच्या शनिवारला माल.
हा हा ओके. आज काय दर चालू आहे सरासरी?
आज हे तसं पाचशे साडेपाचशे सहाशे रुपये चांगला दर आहे आज.
आज माल कमी कमी असल्यामुळं.
पाचशे साडेपाचशे हा चांगला दर, पाचशे साडेपाचशेच्या पुढे चाललाय.
ओके ओके. आणि ज्या दिवशी माल जास्त येतो त्या दिवशी दर कमी होतात.
मग त्या दिवशी रेट आता लगेच व्यापारी पाडत्या, त्यांना दोन रुपये वाटतं कमी भेटावं म्हणून.
बरोबर. ओके.
काय आज माल नाही तर थोडंफार चाललंय बाजार, पाचशे साडेपाचशे.
हा
उरून तुम्हाला मोठा कोंबडा असला तर सहाशे रुपयापर्यंत जातो.
ओके.
काय
आणि कोकरेलचा काय दर चालू आहे?
हे कोकरेल मला वाटतं काहीतरी यांनी घेतले सात कोकरेल हजार रुपयाला घेतले ना, हजार रुपयाचे सात घेतले.
सात हजार रुपयाला.
हा काय हा बऱ्यापैकी दर.
ओके, म्हणजे बऱ्यापैकी दर आहे आज.
याला ना काय वॉन्टेड असतं, पण आज घेतले त्यांना पार्टी करायची मित्रांना, त्याच्यामुळे त्यांनी घेतले आज.
आणि पुढ ओके ओके. आणि पुढच्या शनिवारी बकरी ईद येते तर
पुढच्या शनिवारी नाही येणार, सात तारखेला येणार.
सॉरी सात तारखेला, तर आत्ताचा बाजार कसा होईल मग?
हो, सात तारखेला. बकरीचा बाजार आता मी गेलो होतो बाजारात, माल भरपूर आहे, बाहेरून माल आलाय, U P bye U P Gujarat त्या साईडनी माल आलाय.
हा okay ओके
काय मग आता मालावर जर अवलंबून असला, माल जास्त असला तर त्याला बी बाजार कमी असते, आणि माल समजा लिमिटेड असला तर मग हजार पंधराशेनी पाचशेनी बकरू महागच जातो.
ओके ओके.
हां,
ठीक आहे सर, धन्यवाद सर, आपण चांगले पाहिजे.
ओके ओके सर.
तर इकडं पाहू शकाल ही गाडी आलेली आहे आणि गाडीमध्ये माल आहे बघा. तर इकडं पाहू शकाल बघा, हे उलट्या पंखाचे पण आहेत त्याच्यामध्ये, हे उलट्या पंखाचे आहेत, वरती पण आहेत बघा. आणि पलीकडनं पण कोंबडे कोंबडे आहेत.
तेव्हा इकडं पण बरेच कोंबडे कोंबडे आहेत. तेव्हा तर सर आहेत मित्रांनो आपल्यासोबत. सर, आपलं नाव?
माझं नाव आहे व्यंकट गुट्टे.
अ, कुठून आले आपण?
आपण रा आम्ही राजगुरुनगरवरून आलो.
ओके. आज आपल्याकडे कोणता कोणता माल असतो?
माझ्याकडे आजचा का डी पी, प्युअर डी पी आहे.
ओके. काय दर चालू आहे सर आज?
फल्ट आता आजचा आहे दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये किलो.
हां,
ओके. आणि नग कितीपर्यंत जातो सर?
नग तो जातो सा साडेचारशे रुपये पडतो तो.
साडेचारशे रुपयापर्यंत. ओके. आणि आपल्याकडं ते डीपी व्यतिरिक्त कोणता कोणता माल असतो?
आपलं माझ्याकडे आता प्युअर डी पी आणि गावरान पण आहे आणि सोनाली आहे.
हा, सोनाली.
तीन प्रकारची आपल्याकडे वस्तू आहेत.
ओके.
हो हो, अंड्यावर पण आहेत आपल्याकडे.
अंड्यावरच्या कोंबड्या पण असतात का? आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
Nine eight double two double nine seven six two five.
Okay. आणि आपण चाकण व्यतिरिक्त कोणते बाजार करता?
फक्त चाकण आणि माझे दुकान आहेत.
अ, दुकान कुठे आहे सर?
दुकान म वारजेला आहे, परत पाषाण आहेत, पिंपरी चिंचवड आहे, कुदळवाडी आहे आणि भोसरी पुण्यामध्ये, बरोबर.
हां. ओके. अ, म्हणजे पुण्यामध्ये. ओके. आणि जर कुणाला पाळण्यासाठी किंवा अ, माल मिळेल मिळ पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
हो, बिंदास बिंदास. हो, आपल्याकडे मिळतं मिळतं. आता माझ्याकडून अ, पालघरला गेले साडेतीनशे माल.
ओके, साडेतीनशे माल.
हो, साडेतीनशे माल नेलेला आहे.
तर मित्रांनो, सर असतात ते आणि सरांकडे डीपी, कावेरी, सोनाली ना, हे सर्व कोंबड्या असतात ते.
हो, सोनाली.
आणि जर आपल्याला कोणाला पाळण्यासाठी कोंबड्या हव्या असतील तर सरांना एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि सर, जवळपास असलं तर डिलिव्हरी मिळेल ना?
हो, डिलिव्हरी देतो.
ओके.
नाही, कुठे लांब असतं डिलिव्हरीचा आपला चार्ज लागला जातं.
हां.
त्याचं भाडं बिडं आपण धरून ते जातो.
ओके.
आता औरंगाबादची डिलिव्हरी आहे आता परवा दिवशी.
ओके. म्हणजे हां.
साडेतीनशे माल आहे कावेरी आणि तीस नर आहेत.
ओके.
आता औरंगाबादला जायचे.
ओके. ठीक आहे, ठीक आहे सर, धन्यवाद सर.
हो, धन्यवाद. ओके.